Swami Samarth. माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मोदक, ओरिओ बिस्किटचे मोदक बनवणार आहे. हे 10 मिनिटात तयार होणारे हे मोदक आहेत. त्याच्यासाठी मी ओरिओ बिस्किट घेतलेले आहेत, किटकॅट कट करून घेतलेली आहे, दूध घेतलेलं आहे, काजूचे काप केलेले आणि खोबरं किसून मिक्सरला ग्राइंड करून बारीक करून घेतलेलं आहे. चला मग आता मी रेसिपीला सुरुवात करते. आता बिस्किट पहिल्यांदी आपल्याला ओपन करून त्याच्यातली क्रीम सगळी काढून घ्यायची आहे एका साईडला. बघा, मी सगळी क्रीम काढून घेतली बिस्किटं. आता हे बिस्किटं मी मिक्सरला ग्राइंड करते. आता आपण हे सर्व मिक्सरला बारीक करून घेऊया. हे बाई, हे मस्तपैकी मी बारीक करून घेतलं आहे. आता याच्यात आपल्याला दूध टाकून आपल्याला याचा गोळा तयार करूया. बघा, मी असा डो करून घेतलेला आहे. आपल्याला याला फक्त 2 या की 3च स्पून दूध लागलेलं आहे. आता मी क्रीम घेते आणि त्याच्यामध्ये आपल्याला कोकोनट टाकून घ्यायचं आहे आणि बदाम टाकायचे आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे बघा, मस्तपैकी क्रीम मी सगळं व्यवस्थित त्याच्यात टाकून आपल्याला हाताने व्यवस्थित एकत्र करून घ्यायची आहे. आता मी याची पारी तयार करते. मी हा एक साचा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी हे पीठ व्यवस्थित ठेवते. हे बघा, मी व्यवस्थित हे सर्व पीठ एकत्र याच्यात टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला ही क्रीम टाकायची आहे, ही किटकॅट टाकायची थोडीशी आपल्याला याच्यात आणि सर्व बाजूनी व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे आणि जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपण काढून टाकूया.
स्टार्ट.
हे बघा, व्यवस्थित आपला मोदक तयार आहे. हे बघा, किती सुंदर असा आपला मोदक तयार आहे. आता सगळे अशाच प्रकारे आपल्याला करून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्तपैकी आपले मोदक तयार आहेत. हे बघा, त्याचा शेप पण किती सुंदर असा आलेला आहे. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.